नमस्कार. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. संपूर्ण देशभरामध्ये आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त लाखो कार्यक्रम, अभियान समाजोपयोगी आयोजित केलेले आहेत. भारतीय जनता पक्ष कायमच या देशातील समाजाचे हित जोपासण्याचं काम करत आहे आणि नरेंद्रजी मोदी यांच्या प्रेरणेने माझ्यासारखे लाखो युवक या देशामध्ये समाजहिताची कामं करत आहेत. मला असं वाटतं की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने एक समाज उपयोगी उपक्रम Amol Balwadkar फाउंडेशनने हाती घेतलेला आहे. यामध्ये Pune महानगरपालिका व आधार पुनावाला यांच्या सहकार्याने Amol Balwadkar फाउंडेशनच्या अंतर्गत मिशन निर्मल हे स्वच्छतेच्या निगडीत अभियान हाती घेतलेले असून आपला परिसर या Pune शहरामध्ये सर्वात स्वच्छ कसा असेल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला जाणार आहे. आणि हे केवळ 2-4 दिवसाचे अभियान नसून हा एक जोपर्यंत हा प्रभाग, हा परिसर Baner, Balewadi, पाषाण, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी, सुस व म्हाळुंगे Pune शहराचं पश्चिम दिशेचं हे प्रमुख प्रवेशद्वार आहे. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या या परिसरामध्ये काम करतात. सॉफ्टवेअर IT क्षेत्रातील अनेक हजारो लोक या भागामध्ये काम करतात, राहतात. अनेक Pune महानगरपालिकेच्या वतीने अनेक प्रकल्प या भागामध्ये झालेले आहेत. मोठे मोठे गृहप्रकल्प या परिसरामध्ये बनत आहेत. Pune शहरामध्ये घर घेण्याचं एक आवडतीचं ठिकाण म्हणून हा भाग कायमच सर्व नागरिकांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलेला आहे. आणि आज जर आपण या भागामध्ये पाहिलं तर अनेक ठिकाणी कचऱ्याच्या समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. तर यातून Amol Balwadkar फाउंडेशन कायमच कुठलाही प्रश्न स्वतः दोन पाऊल पुढे येऊन प्रशासनाशी सहकार्य करून कायमच प्रश्न सोडवत आलेले आहेत. इथून मागच्या काळामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून ट्रॅफिक वॉर्डनचा विषय असेल तोही आपण हाती घेतला. आत्ताही या ठिकाणी 20 ट्रॅफिकचे वॉर्डन उपलब्ध केल्यापासून मोठ्या प्रमाणात या परिसरातल्या ट्रॅफिकची समस्या कमी झालेली आहे. क्विक रिस्पॉन्स टीमच्या माध्यमातून अनेक छोट्या छोट्या समस्या नागरिकांच्या सोडवल्या जातात. दोन्ही संपर्क कार्यालयांच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातात. आता पाणी प्रश्न जवळपास आपण या परिसरातला सोडवलेला आहे.
आता सर्वात मोठी समस्या म्हणजे नागरिकांना रोज स्वच्छतेच्या बाबतीत वेगवेगळ्या समस्या भेडसावत आहे. रोज सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना असेल, घराबाहेर पडताना असेल, सोसायटीच्या गेट समोर असेल, आतल्या गल्लीमध्ये असेल, मुख्य रस्त्याच्या फुटपाथवरती असेल. खरं तर स्वच्छता हा एक स्वयंशिस्तीचा भाग आहे, पण तरी काही बेशिस्त नागरिकांमुळं हा परिसर गेल्या काही अनेक महिन्यांमध्ये अस्वच्छ राहिलेला आहे, अस्वच्छ राहत आहे. प्रशासन आपापल्या परीने त्या ठिकाणी काम करत आहे. आधार पूनावाला संस्था सुद्धा त्या ठिकाणी एक सामाजिक कार्य म्हणून काम करत आहे. पण एक कोऑर्डिनेशन प्रशासन आणि नागरिकांचं झालं पाहिजे म्हणून आपण हा पुढाकार घेऊन या परिसरातील सर्व कचऱ्याच्या रिलेटेड समस्या, स्वच्छतेच्या रिलेटेड समस्या हा सोडवण्याचा मिशन निर्मलच्या अंतर्गत आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की आपणही या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. शेवटी तुमच्या सहकार्याशिवाय कुठलाही उपक्रम यशस्वी होऊ शकत नाही असं मला वाटतं. कारण जोपर्यंत या शेवटचा नागरिक या उपक्रमामध्ये सहभागी होत नाही, आपण बाहेर देशामध्ये पाहतो की स्वच्छतेच्या बाबतीत बाहेर देशातील नागरिक हे किती सिरियस असतात. त्यांची एक आत्मीयता असते की आपला परिसर आपलं केवळ घर नाही, आपली केवळ सोसायटी नाही, तर सोसायटी बाहेरचा जो सार्वजनिक भाग आहे तो सुद्धा स्वच्छ राहिला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की आपल्या परिसरामध्ये जिथे कुठे कचरा असेल, अस्वच्छता असेल, त्याचा आपण आम्हाला आमच्या टीमशी संपर्क साधावा, त्याचे फोटोग्राफ्स पाठवावे, त्याचं गुगल लोकेशन पाठवावं आणि आपलं नाव आणि मोबाईल नंबर पाठवून, आपल्या सोसायटीचा पत्ता पाठवून आम्हाला मिशन निर्मल या अभियानामध्ये आपण सर्वांनी जोडावं आणि आपला परिसर आपल्या घरापासून स्वच्छ करण्यास आपण सुरुवात करू. येणाऱ्या काही दिवसामध्ये निश्चितच तुम्हाला याचा परिणाम दिसल्याशिवाय राहणार नाही असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. मी पुन्हा एकदा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मिशन निर्मल हा एक स्वच्छतेच्या निगडीत विषय आपण हाती घेतला असून तो जोपर्यंत हा परिसर स्वच्छ सुंदर होत नाही, Pune शहरामध्ये क्रमांक 1चा स्वच्छ सुंदर परिसर म्हणून जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे मिशन चालू राहणार आहे. लवकरात लवकरच आपण या परिसर स्वच्छ आणि सुंदर करू आणि एक स्वच्छ Pune शहराच्या दिशेने एक आपण स्वतः पाऊल या भागातनं टाकूयात असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.